नमस्कार, मी लालबोंद्रे नागनाथ लक्ष्मण, स्वातंत्र्य विद्या मंदिर वडगाव निंबाळकर या शाखेमध्ये दोन हजार अकरापासून कला शिक्षक या पदावरती काम करत आहे. आता हे उद्याच्याला गुरुपौर्णिमा आहे, दिनांक एकवीस तारखेला रविवार असल्यामुळं आज शनिवारी आम्ही हे चित्र रेखाटन करत आहे. तर या कथेचं महत्त्व आहे, व्यास ऋषींनी गणेशांकडून आद्य गणेशांकडून भगवत भगवद्गीता लिहून घेतली. मग ते सांगण्यासाठी त्यांनी गणेशांची निवड केली का तर ते लवकरात लवकर लिहू शकतील, त्यांच्याशिवाय कोणी भगवद्गीता लिहू शकणार नव्हतं, म्हणून त्यांनी लिहायला लावलं. परंतु गणेशांनी मोराचा पीस लिह घेतला होता लिहिण्यासाठी. तो लिहिण्यासाठी घेतल्यानंतर तो प्रत्येक वेळेला तुटत होता. त्याच्यावरती उपाय म्हणून श्री गणेशांनी स्वतःचा दात तोडून त्या दाताने लिहायला सुरुवात केली. त्यामुळं त्यांचं लवकरात लवकर लिखाण पूर्ण झालं. याच पद्धतीनं पलीकडच्या बाजूला आम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी इथं आषाढी एकादशीच्या पालखीच्या वेळेला संत सोपानकाका महाराजांची पालखी येते, ती वडगाव निंबाळकरमधून बारामतीला जाते. त्यावेळेला श्री विठ्ठलाचं चित्र रेखाटन केलेलं होतं की काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, या पद्धतीनं आम्ही रेखाटन करतोय आणि प्रत्येक वेळेला अशा वेगवेगळ्या सणांच्या वेळेला आम्ही रेखाटन करतो. आणि आमचे प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय तांबे सर आणि इथले असलेले सर्व शिक्षक आम्हाला प्रोत्साहन देतात, त्यांच्या आशीर्वादामुळंच हे सर्व कार्य पूर्ण होत आहे. हे आमचे गुरुवर्य आहेत प्राचार्य तांबे सर. बोल
नमस्ते, मी तांबे जे प्राचार्य, स्वातंत्र्य विद्या मंदिर वडगाव निंबाळकर व कनिष्ठ महाविद्यालय, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
या की इकडे मॅडम.
माझे सहकारी आहेत लालबोंद्रे सर. खरं तर एक उत्कृष्ट चित्रकार ते आहेत. त्यांनी आपल्याला ज्यावेळेस वारी चालू होती त्यावेळेस श्री विठ्ठलाचं जे चित्र आहे ते रेखाटल्यानंतर माझी अशी प्रतिमा झाली की आपल्याला साक्षात पंढरी शाळेमध्ये अवतीर्ण झालेली आहे. आणि मी त्यांना म्हटलंसुद्धा की आपण सर पंढरीला विठ्ठलाकडे जाण्यापेक्षा इथं विठ्ठलाचं दर्शनच मला साक्षात तुम्ही घडवलं आहे, त्याबद्दल त्यांचे आभारही मांड मांडलेले आहेत. आता उद्या गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्त त्यांनी जे भिंतीवरचे चित्र रेखाटन केलेलं आहे, अतिशय उत्कृष्ट असं रेखाटन त्यांनी केलेलं आहे. त्यातून त्यांनी गुरुचं महत्त्व, त्याची महानता ही सांगितलेली आहे. शिष्य कसा असावा, गुरु कसा असावा याविषयी त्यांनी या चित्रातून आपल्याला माहिती दिलेली आहे. मी आमचे लालबोंद्रे सर आहेत त्यांचं जनता शिक्षण संस्था गव्हर्निंग काउन्सिल पुणे, त्याचबरोबर स्वातंत्र्य विद्या मंदिर वडगाव निंबाळकर, ग्रामस्थ वडगाव निंबाळकर, सर्व आजी माजी पदाधिकारी यांच्यातर्फे त्यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील कार्याला असे शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशीच मुलांना नवीन प्रेरणा मिळावी आणि ही प्रेरणा घेऊन मुलंही चांगली चित्रकार व्हावीत एवढी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.